हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना.
हाय, नमस्कार.
तर पहिल्या लुकवर आलेली आहे मी. पहिला आपला हेवी ओरिजिनल लुक. अजून काय आंघोळ पांघोळ केली नाही भावा बहिणींनो. हे काय कालचं भांगात भरलेला शिंदू, ती कुकूच ती गुलालच भरला होता बाया, भांगात गुलाल टाकला होता.
संक्रांती सारखा.
हा, तर भावा बहिणींनो, आता सगळी गेली आपापल्या मार्गाने. पुरी गेल्या साळत, नवरा गेला त्याच्या काय कामाने आणि दोन बिबल्या आपल्या झाल्या मोकळ्या खाऊन पिऊन. रिझर्वेशन केलं हो काही बेड. आता एक बिबली तर काय म्हणती, ही बारीक बिबली काय म्हणती की, बिबली म्हणती की आता बाया बरं झालं गे, मला लय भारी वाटतंय. राती तर हो काही रिझर्वेशनच करून घेतलं होतं तिने.
होय? तुला आठवतं का तुझ्या घरातली खाट होती, ती खाट बाहेर टाकलेली?
हा.
तेव्हा ती खाट कुणाची होती?
तुझीच होती की.
जुना बांगला होता तेव्हा तुझा कोण असायचं त्या खाटावर?
तूच असायची.
तुम्ही सगळे खाली, मी खाटावर. उंदीर मामा कसा येऊन झोपला होता ग? ते बसलेला आठवतो का तुला?
आता रात्री आता आपल्याला बी काही सवय नाही भावा बहिणीनं बेडवर झोपायची, पण आता कसं आहे, मोकळं राहण्यापेक्षा मी झोपायची इथं. पण रात्री बिबली झोपल्यामुळं आणि बिबली अशी घोरत होती की काय तुम्हाला सांगायचं, रात्री डरडार कुरक हो का.
बिगर घुरे, बिगर टेन्शन.
असं ते पुरी कटाळ्या, पुरीनी चिकट टेप आणला शेवटी नाकाला लावाय. मग मी म्हणलं लईच आवाज येतोय ना, आवाजच बंद व्हायना. चिकट टेप हो.
बाई.
म्हणलं नका लावू, म्हणलं चिकट टेप जर लावसाल तर आधीच म्हणती श्वास गुटमाळतो, श्वास गुटमाळतो. उग दुष्काळात 13वा महिना व्हायचा काहीतरी.
मग पडली असती गप.
हा, मग तुम्हाला सांगती, रात्री मी झोपली खालीच, बिबली झोपली होती वर. आणि हो का आता आहे ना जेवण ही केलंय.
मी बिबली, तू छकुली.
हा, आणि आज आहे ना शिलाई मशीनीचं काम मी जरा स्टॉपच ठेवलंय भावा बहिणीनं.
मी बिबली, ही छकुली, आजपासून नाव आहे त्या.
आणि शिलाई मशीनचं आज काम जरा मी बंदच ठेवलंय. आज जरा उलसा आराम घेतला, लय घाळ झाली अहो. काय सांगायचं तुम्हाला.
ती मालिश ती मशीन कसली आणली का तू?
हा, कशाची बाय मालिशची मशीन टिकत असते कुठं ती तर? हम्म?
नाही, बंद पडली.
अगं येते आणि काहीच व्हायना मला.
होय.
मला इकडं 440चा शॉक दिला तरी ती बधीर होतंय. ओके, कटा कटा वाजत सारखं. तर आज तर काय मी भाऊ बहिणीनं ही केलं नाही, काय म्हणतात, शिलाई मशीनचं काम आज स्टॉपच ठेवलेला आहे. आणि काल केला फाटोस तर तुटोस तर मेकअप, पण काय काय लोकांना बघू बी वाटत नाही भाऊ बहिणीनं सांडूस तर मेकअप केलेला. हो का, आज तर हो का 3 13 9 12, आता तुम्ही तर बघताय हो का, हाय असा हायवे लुक आपला रोजच्या प्रमाणे ठेवला बाया. काय करता मग ती माणसांनी उग ही केलं की मग आपल्याला वाटतं कसं तरी जीवाला.
निळू निळू बघितलं लाजल्या का बघितलं.
हा, निळू निळू बघितलं लाजल्यावानी होत जीवाला. तसं तर जरा कधीतरी मेकअप केल्यावर एक माणसाला वेगळाच आकडपणा येतो.
येतो.
तसाच आला होता काल. पण काय करता, नाही नाही बी ठेवला, परत काढून टाकला. आणि ती ऑनलाईन तर लाली लिस्टेप मागवलेली बघितलीच तुम्ही, चांगली वाटाची निघत सुद्धा नाही.
माझ्या तर अजून निघले नाही वाटायचं.
बरं बिबलीचं म्हणणं काय आहे? बिबली म्हणती भावा बहिणीनं इथं सेटल व्हायचं म्हणती.
छकुले राहते नाही की.
<laughs> बिबलीला म्हणलं नको बाय, बरे आपलं लांबूनच काय म्हणतात ती राजूचा डोयला काय बघा एका लांबूनच डोंगर हिरवा, ते लांबूनच डोंगर आपला हिरवा बरा आहे. होय भावा बहिणींनो, कशाला उग दुष्काळात 13वा महिना, एकतर आपलं नाही आता जमत, सारखं भांडण तंडान तंडान भांडण.
भांडणच करायला राहायचं या.
कशाला बाई, मला कामाने सवडच नाही भांडायला तुझ्या संग.
भांडणं कराय.
मला सवडच नाही भावा बहिणीनो, खरं सांगायचं म्हणलं तर भांडायला.
सवड काढून भांडणं करायची.
आता म्हणते की ही गोडवाणी गुलगुलीतच गादीवाणी लागतंय, बरं झालं बाया.
झोपायला आराम, विश्रांती.
झोपायला आराम.
गोळ्या चालू आहेत तसे मी मला खायचं प्यायचं विश्रांती करायची.
हा,
त्या गोळ्यानं काळी पडायला लागली आणि तब्येत वाढायला लागली. काय सांगायचं तुम्हाला.
नाही तर सूर्याला म्हणती उगवू नको, चंद्राला म्हणती मावळू नको, असं रोपड.
चंद्रामध्ये मावा असं रुपड रुपड होतं माझं, बघितलं नाही काय तुम्ही? आ? पण आता कुत्र जरी जवळ आलं तरी पळून जाईल बघून मला. असं रुपड झालंय माझं. काय करायचं?
आलेल्या दिवसाला पाठ देत राहायचं. तिला म्हणलं एम पी एम करत जावा जरा, होय.
तू शिकवणार आहे का उद्यापासून?
पण तिला आहे ना तिची जागाच बसलेली उठवाना, तर कोण तिला व्यायाम तिच्यावरचा आम्ही करावा का? आता तसं म्हणाय गेलं तर व्यायामाची तिलाच नाही, मला बी भरपूर खूपच गरज आहे भावा बहिणीनं, कारण की मला लागलाय आता 24वा महिना लागल्यावानीच माझा पण ढेरकांड आहे पुढं, काय करावं? हा, 12वा 13वा नाही, डायरेक्ट 24वा.
18वा, 9 1 9 9 2 18.
24. मी 4 वर्षांनी ज्यादा सांगितलंय ना, 6 वर्षांनी ज्यादा सांगितलंय मी. काय करायचं, मला आहे ना बसून काम असतात माझी, त्याच्यामुळं ढेर चाललंय वाढत आणि हातपाय चाललंय वाळत, कुपोषणातली अवलाद असल्यावानी झाली माझी.
वाढत. आणि माझं सगळे कुठं सुटले.
आणि ही जर म्हणजे काय, हिचा नादच नाही करायचा. तिने तर रेकॉर्डच तोडलं भाऊ बहिणीने, रेकॉर्डच तोडलं.
रेकॉर्ड तोडले.
तर जास्त जास्त मी म्हणलं तुला कामाची पण जास्त गरज आहे भाऊ बहिणीनं, होय.
कामच होत नाही मला.
आता असं म्हणून कसं जमल, म्हातारपणात म्हणली असती तर.
कामच खरंच काम होत नाही मला काय.
अगं वय मी तर म्हणलं आता माझं काय चुकतंय का भाऊ बहिणीनं, हसण्यावारे नका घेऊ आता, आणि तू बी नको हसण्यावारे घेऊ, की अजून काहीच नाही.
हा.
अजून जर तू ह्याच्यापेक्षा जर पुढे गेली ना तर कुत्र बी हाल खाणार नाही.
हा. तो आहे की.
अशी माझंच मला सराना तर तुझं कुठं दुकान मांडून ठेवती आणि ती तू तुझ्या हाताने करून घेणार आहे.
है का? तू है तो मैं क्यों डरू?
हा, जी माणूस स्वतः हाताने करून घेतो ना त्याची दक्षता कुणीही घेत नसतं.
तुम है तो मैं क्यों डरू?
हा? आणि दुसऱ्याच्या जीवावर तर कधी आपण उड्या माराव्याच नाही.
तुम है तो मैं क्यों
जेवढ्या स्वतःच्या जीवा माणसाने उड्या मारता येतात तेवढ्या माराव्या, दुसऱ्याच्या जीवा उड्या मारू नाही. ही माझ्या जीवा उड्या मारते, मला म्हणते तू आहे की मला सांभाळायला. आता तुम्ही सांगा भाऊ बहिणीनो, ज्याचं त्याला जीवन जड झालंय आणि हिला पोंद्याला कोण सांभाळत बसणार आहे?
तू दुसरं नाही
ह्यो पोंद्या हाताने करल. आ
तू आहे तू.
अवघड आहे का नाही?
ये पोंद्या पोंद्या तेरे गले में.
बाई
झोप लागली
जागीत म्हणली, झोपीत म्हणू नकोच.
खाऊन पिऊन झोप लागली आता.
हो का? आणि ती खाल्लं की उगाच ही होतय तिला, काय म्हणते त्याला?
डोळं पेंगायला लागल्या ते. झोपच लागते मला खाल्लं की. गोळ्या खाल्ल्या आणि जेवली की झोपच लागते.
गोळ्या गोळ्या, त्या गोळ्याचं एक ऐकू ऐकू जॅम झाली मी. किती झोप आली तरी कंट्रोल करायचं स्वतःवर, कामात बिजी ठेवायचं काहीतरी.
नाही होत, कंट्रोल होत नाही, डोळा आपोआपच जाते माझा.
मग आम्ही बी गोळ्या औषधं खात होतो की, आम्ही तरी काय बिगर गोळ्या औषधाची माणसं आहेत काय?
मला मेंदू मेंदूच्या गोळ्या चालू आहेत ग. डोक्यावरच्या. आपोआप डोळा असं पेंगते माझं.
हे काय झोप आली आता. आता संध्याकाळ पतोर जाग यायची नाही, संध्याकाळी सुद्धा आहे ना लवकरच झोप येईल.
अगं खरं तसंच होतंय, गोळ्या खाल्ल्या ना अशी झोप येते ना मला.
टेन्शनच नाही राहिलं भाऊ बहिणीनं, खरं म्हणाय गेलं तर महाग त्याच्यामुळं.
टेन्शन आहे की नंतर मेंदूच्या गोळ्या चालू आहे ते.
टेन्शन कशाचं आहे एवढं टेन्शन?
असतं टेन्शन कशाचं तरी.
काय नाही एवढं टेन्शन काहीच नाही तुम्हाला. तुम्हाला मेंदूच्या गोळ्या चालू जरी असल्या ना तरी आम्ही सांगतो एवढं टेन्शन काहीच नाही.
टेन्शन असतं बाई, काय सांगायचं.
टेन्शन कशाला म्हणतात हे तुम्हाला कळल.
झोपू का मग?
कसं आहे भाऊ बहिणीनं, होय हलक्यात घेत्यात काय गोष्टी बिबल्या.
चकुले काय म्हणते?
बिबल्या हलक्यात घेत्यात हो. बिबल्यांना कोण सांगणार हलक्यात घेऊन, हलक्यात कोणचीही गोष्ट घेऊ नये हलक्यात.
चकुले छकुने
बिबलीला सांगून सांगून कटाळलो आम्ही.
छकुने काय म्हणती? छकुने झोप आली ग मला आता.
मला बी तसं थंड वाजती भावा बहिणीनं, आज थंडच वाजून आल्यावानी व्हायला लागली. मेहंदी बी चांगली रंगली आहे का, बोटन इन रंगावली, पण हिला नाही ना बघू वाटली माझी मेहंदी काळी झालेली, काळी झालेली.
लय भारी. काळी जार.
ती म्हणते माझी बघ कसली भारी दिसते.
माझी किती भारी आहे बघा काय.
हो का, हो का, ती माझी बघू वाट ना तिला.
काय काय माझी किती तर सुंदर दिसते ती बघ, काळी कशी दिसते डांबरावानी काळीच्या.
हाय का, असू दे, आम्ही डांबार आहे, आम्ही डांबरावानी आहे म्हणून आमची डांबरावानी झाली.
तर चला भाऊ बहिणीनं, जेवण झालं आज मस्तपैकी. मी कालवण केलं होतं ह्याचं, शेवग्याची शेंग, वांगण, टमाटर मिक्स करून. हा, आता सावन का महिना, श्रावण महिना, त्याच्यामुळं गाणी ऐकत ऐकत भोलेनाथाची जरा एनर्जी येते तुमच्या पूनमताईला काम करायला. तर गेले आज पियाचं पण कॉलेजला गेली ती, तिचं पण काहीतरी कागदपत्र राहिल्या ती काढायची होते. तिचे पप्पा घरी, मग पप्पा न दोघे गेलेत. पप्पा तर काय मला विचारत नाहीत एवढ्या ह्याच्यात. पप्पाचं आणि तिच्या पप्पाचं आणि माझं जरा आहे ना, काय म्हणतात ही आहे व काय म्हणतात, वाकडं वाकडं झालं या. पण वाकडं झालं तरी मी हिथंच असते कवा बी. त्याच्यामुळं पप्पानी जास्त ही घेतलं हो, काय म्हणतात त्याला, नाही माघार नाही, पुती पुती पोती.
माघार. पोती वाळकली.
हा, पोती वळखली. कारण की पप्पाला माहिती आहे तिच्या की ही काही झालं तरी कुठं जात नाही येत नाही, हिथंच असतं या. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आता बऱ्याच भावा बहिणींचा रात्री प्रश्न होता की मला बड्डेत दाजी दिसले नाही, दाजी नाही, कुठे जाणार आहेत दाजी? दाजीच्या बगैरच वाढदिवस साजरा करायचा होता, पण चला म्हणलं नाही काय जास्त बोलत. आता महिमान बिबले महिमान आले घरी, <laughs> म्हणलं उगच होईल हा. म्हणून बघितली दाजीची वाट. ए हो ना पलीकड सर. बिबलीला तर कोण सांगणार, बिबली लागली घोरायला भाऊ बहिणींना आता.
झोप लागली आता.
चला मी बी बिबली बरोबर एखादी झोप काढती. ती घोरली की कुंड, मी घोरती की कुंड, नादच करून टाकू आपण खुळा. आता रात्री मी बिबलीचा हिडीव काढलेला आहे बरं का घोरताना, वाटलंच तर तुम्हाला दाखवीन काय मॉडेलचं घोर आहे त्यो.
तो व्हिडिओ काढायला तुला कुठलीच धर मग.
दाखवीन. हा दाखवते की तुम्हाला व्हिडिओ. त्यात रात्री राजवानी एक वाळा निघाला होता सापाचं पिलू का काय, त्याचा व्हिडिओ काढता काढता बिबलीचा बी काढलाय मी.
कुठं?
तिथंच घरात.
कुठे? इथं घरात निघलं होतं?
हा तिकडं.
होय.
तर चला भाऊ बहिणींनो.